नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील तूर या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज तूर या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे मेहकर. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे 410 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7270 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे 326 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नांदगाव. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे 60 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6950 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सेनगाव. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे 52 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे 428 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7050 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7225 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळकोट. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे 161 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7121 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7355 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7241 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटजी. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली 150 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7050 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे 305 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7186 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे माजलगाव. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली 180 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे 80 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7050 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6275 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे 288 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील तूर या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.